आपण दुसरी फवारणी केलेली आहे सध्या, म्हणजे आता 4 वाजलेले सध्या. तर हे वातावरण जरा खराब होतं सकाळपासून, त्याच्यामुळे आपण सुरूचा व्हिडिओ नाही बनवला. तर आता सध्या फवारणी झाल्यानंतर व्हिडिओ बनवला आपण. तर आता 4 वाजलेले तर आणि आपण पांढऱ्या माशीसाठी हे ॲसिफेट 50% आणि इमिडा क्लोपिड हे 1.8 याच्यावर आपण लान्सर गोल्ड घेतलेलं आहे पांढऱ्या माशीसाठी फक्त. दुसरं आपण मावा थ्रिप्स हे थोडंफार कवर होईल याच्यामध्ये, पण जास्तीत जास्त आपण पांढऱ्या माशी कवर व्हायसाठी आपण हे वापरलं आहे. तर याचा आपण पंपाला 30 ml वापर, आपलं 30 ग्रॅम वापरलेलं आहे. आणि त्याच्यानंतर याच्यासोबतच आपण आळीसाठी आपण हे इमामॅक्टिन बेन्झोएट 5% हे फक्त आळीसाठी, अंडी नाही काय नाही काय नाही, म्हणजे जे आपण बोंडाळीसाठी वापरतो का तसं नाही, फक्त आळी, त्याच्यामध्ये गुलाबी बोंडाळी, त्याच्यानंतर दुसऱ्या ज्या काय आळ्या असतात थोड्याफार त्या बी याच्यात कवर होत्या. आणि जे प्रोफेनोफॉस आपण जे वापरलं होतं मागच्या वेळेस आमुशाला, तर त्याच्यात अंडी नाशक पण ते एकत्र आहे, त्याच्यामुळे ते नाही आहे. आपण आता हे आज तारीख किती आहे, आज 13 ऑगस्ट आहे. तर आपण मध्ये फवारण्यासाठी घेऊन आलो का आमुशाला आपण किती 28 तारखेला फवारणी घेतली त्या या पंचमीच्या, त्याच्यामध्ये प्रोफेनोफॉस आपण वापरलेलं. तर आलटून पलटूनसाठी आपण तेच नाही व्हावं म्हणून आमुष्या तर नाही आहे सध्या, म्हणून आपण आळीनाशक वापरले फक्त. तर त्याच्यामध्ये इमामॅक्टिन बेन्झोएट वापरलं आपण मध्ये 15 दिवस झाले असतील, 17-18 दिवस झाले असतील पहिल्या फवारणीला. आता दुसरी फवारणीला हे आपण त्यासाठी वापरलं. आता आपण तिसऱ्याला परत अंडीनाशकच वापरणार आपण बोंडाळीसाठी. आणि याचं जर आपण प्रमाण जर सांगितलं तर याचं प्रमाण मी 12-13 ग्रॅम घेतलेलं आहे दर पंपाला, 12-13 ग्रॅम याच्यावालं अंदाजे, आणि त्याचं 30 ग्रॅम. तर त्याचं आपण हे दोन्ही ते स्वस्त बसतं आणि हे बी थोडंसं मापातच आहे, म्हणजे आपण स्वस्तात फवारणी केलेल्या आहेत. पहिली तर फक्त एक प्रोफेनोफॉसच घेतलं होतं आणि याच्यासोबत 1261 पण आपण घेतलेलं आहे, पण ते संपलेलं आहे म्हणून आता याला दाखवायला नाही आहे. ते आपण 1261 वर शिल्लक आहे आपल्याकडं अजून पण, तर ते मागच्या वेळेस घेतलं होतं आणि आता ह्याच्यात बी आपलं घेतलेलं आहे. तर ते अंदाजेच घेतलं होतं आपण टोपणाच्या हिशोबाने. तर ते 1261 आणि याच्यानंतर इमामॅक्टिन बेन्झोएट हे आळीसाठी आणि ते हे लान्सर गोडी आहे आपण हे पांढरी माशी कवर व्हायसाठी स्वस्तात मस्त आहे आपलं दोन्ही पण. आणि जर याला जर या आजच्याला याला 73 दिवस पूर्ण झालेले आहेत सरकीला, तर आपल्याला जे शेंडे मारायचे आहेत ना, तर त्याच्यामध्ये इथं तर नाही एवढे शेंडे मारायला आणखीन आलेली, पण त्या तिकडे समोर दिसतं का पोलपशी, तेवढ्या ठिकाणी शेंडे मारायला आलेली सरकी आपल्याला. त्या ठिकाणी आपल्याला उद्याच्याला शेंडे मारायचे आहेत त्या ठिकाणी. आणि याच्यानंतर या सोलाची ह्या इकडे ह्या पट्ट्यात आहे का इकडं पण शेंडे मारायला आलेली, त्याच्यामुळे याचे पण मारायचे आपण उद्याच्याला. तर याचे 73 दिवस पूर्ण झाले. आपला सरासरी 80-90 दिवसाला मारत असते शेंडे, पण आता आपली हाईट बऱ्यापैकी आहे, त्याच्यामुळं आपण उद्याच्याला याचे साऱ्या सरांनी फिरणार आपण. आणि त्याच्यानंतर जेवढे जे आपल्याला हाईट लागते त्या हिशोबाने आपण जसे जसे आपल्याला दिसते तसे तसे आपण शेंडे मारणार. त्याच्यानंतर आता हे खाली आहे तर ह्याचे आपण सोडणार, ह्याचे झाले, ह्याचे झाले, जिकडे जिकडं कमी कमी त्याला सोडणार. त्याला नंतर आपण 80 दिवसानंतर मारू, 80 दिवसा आसपास, अजून 7-8 दिवसांनी. तर याच्यामध्ये आपण स्वस्तच कीटकनाशक आपण फवारलेलं आहे आजच्याला. तर त्याच्यामुळं जर ह्याच्यात जर कवर झालं तर चांगलीच गोष्ट आहे. नाही तर आपण आमोशानंतर जी पोळ्याच्या आमोशा त्याला आपण प्रोफेक्स सुपर प्रॉफेनोफॉस आणि तेच मारणार आहे ना परत. मग त्यासोबत थोडंसं एखादं कीटकनाशक घेऊन येतं, मग आपल्याकडं 1261 ते वापरू. पण त्याच्यानंतर जर थोडंसं का आपलं वाटलंच काही शेंडे मारल्यानंतर एवढा रोग म्हणावा असं राहत नाही, पण जरी वाटलंच तर आपण मग हे स्वस्त नाही. पण त्याच्यानंतर आपण मग चांगले एक शेवटची फवारणी म्हणून आपण पोळ्याच्या नंतरची एक फवारणी राहते का त्या टायमाला आपण याला चांगलं एक कीटकनाशक वापरू आपण शेवटला. सध्या कसे आहेत कसे नाही.